नमस्कार, सी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. निवडणुकीच्या रिंगणात अठ्ठावीस असे उमेदवार उभे आहेत जे भाजपचा पराभव करतील. सांगली शहरात गेल्या आठ वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामांचे उद्घाटन आज भाजप करत आहे. आठ वर्षे सत्तेत असूनही भाजपने काहीच केले नाही, मात्र पुन्हा मतांची भीक मागण्यासाठी भाजपचे नेते नागरिकांच्या दारात आलेत, अशी खरमरीत टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार जयंत पाटील यांनी केली. दरम्यान शहरात अठ्ठावीस असे उमेदवार आहेत जे भाजपचा पराभव करतील आणि भाजपच्या केवळ पंचवीस ते तीस जागाच निवडून येतील, असा दावाही त्यांनी केला. महापालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी आमदार जयंत पाटील सांगली दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी प्रभाग क्रमांक दहा मध्ये प्रचार सभा घेतली. या सभेत बोलताना त्यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. जयंत पाटील म्हणाले, महापालिका निवडणुकीच्या रिंगणात अठ्ठावीस असे उमेदवार उभे आहेत जे भाजपचा पराभव करतील. भाजपच्या पंचवीस ते तीसच्या पुढे जागा येणार नाहीत, आल्या तर मला आश्चर्य वाटेल. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तर भाजपच्या विरोधात आहेतच, पण आणखी एक पक्षही भाजपच्या विरोधात लढत असल्याचं सुतोवाच त्यांनी यावेळी केला. ते पुढे म्हणाले, सांगली करू चांगली अशी घोषणा काही वर्षांपूर्वी पंतप्रधानांनी सांगलीत केली होती, मात्र आजपर्यंत सांगलीला त्यातून काहीच मिळालं नाही. भाजपने देशातील आणि राज्यातील विविध शहरांमध्ये दिलेली आश्वासनं फेल ठरली आहेत. मुख्यमंत्र्यांनी देखील सांगलीत येऊन मोठी आश्वासनं दिली होती, पण गेली अनेक वर्ष राज्यात कोणाची सत्ता आहे असा सवालही त्यांनी उपस्थित केला. यावेळी बोलताना जयंत पाटील यांनी शायरीच्या माध्यमातूनही भाजपवर टोला लगावला. जो जो हुआ है वो हमने किया है, आठ साल में कमल ने कुछ नहीं किया है, अब आपके दरवाजे पे आए हैं ओठों की भीख मागणे, अशी शायरी करत त्यांनी भाजपवर टीका केली.
मुद्दा क्या है? जो जो हुआ है वो हमने किया है, आठ साल में कमल ने कुछ नहीं किया है. अब आपके दरवाजे पे आए हैं वोट की भीख मांगने को, क्योंकि हमने कुछ काम किया है. मेरे चार साथीदार आपसे वफादारी निभाएंगे. ये बेवफा नहीं है, ये वफादार है, इसलिए हमारे साथ है. हमारे साथ न सत्ता है, न पैसा है, न गुंडगिरी की ताकत है. हम चारों आपके तरफ से अगर चुनाव में चुन के आते हैं तो मैं, विशाल पाटिल और विश्वजीत कदम ये वादा करते हैं कि पाँच साल में ये जो चार हमारे भाई और बहन आपको जो वादा करेंगे वो वादा हम निभाएंगे. हमारी वो जिम्मेदारी रहेगी, आप कोई चिंता मत करिए. तर काँग्रेसयुक्त भारत भाजपा केली, आमच्यातनंच माणसं तिकडे घेतली आणि आज या शहरातलं पॅनल उभा करण्यासाठी जागोजागी प्रयत्न करताय. तुम्हाला लोक सांगतील हे कशी येणार, यांची पन्नासच निवडून आलेले. अठ्ठ्याहत्तर वजा पन्नास किती राहिले? अठ्ठावीस. अठ्ठावीस ठिकाणी असे उमेदवार उभे आहेत की तेही भाजपचा पराभव करणार आहेत. त्यामुळे पंचवीस तीसच्या पलीकडे भाजप गेली तर मलाही आश्चर्य वाटेल. भारतीय जनता पक्षाला सर्व थरातून विरोध होतोय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात आहेच, पण आणखीन एक पक्ष त्यांच्या विरोधी लढतोय आणि त्यामुळं भारतीय जनता पक्ष मेजॉरिटीपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे सत्तेवर आल्यावर आम्ही निवडून आल्यावर अमकं करू तमकं करू हा म्हणायचा चान्स आता त्यांचा कमी झाला आहे. तुमचा आशीर्वाद असेल माझ्या ह्या चार.